काय बघा ना, दुसऱ्या चरणामध्ये सांगितलेलं आहे, देह कालाचे. जरी हा देह आपल्याला भगवंताने प्राप्त करून दिलेला आहे, परंतु याला हा काळ भक्षण करणार आहे. अरे जीवन तरी काय आहे थोडा लक्षात राहा. अरे 3.5 हाताचा देह.
14 हात का माया अल्लाह इसने दिया, खाया पिया
एक उदाहरण घ्या. जर आपण एखादी गाडी घेतली, गाडी घेतल्यानंतर तिचा उपयोग केला पाहिजे, बरोबर आहे ना? स्कूल बस आहे आणि ती गाडी स्कूल बस घेतलेली आहे आणि जर आपण ते शाळेवर लावले नाही, विद्यार्थी त्यांनी ज्ञान केलं तर काही उपयोग आहे का? तसाच हा देह आहे महाराज. भगवंताने आपल्याला देह प्राप्त करून दिला आणि याचाही सदुपयोग करून घ्या, नाहीतर देह, या देहाला काळ भक्षण करतोय महाराज. या देहावरती प्रेम करू नका, याच्याकडून चांगले कर्म करून घ्या. अरे दिले इंद्रिय हातपाय, प्रत्येक इंद्रियाला दश इंद्रिय आहे आणि दश इंद्रियाला भगवंताने आपल्याला काम लावून दिलेले आहे. ज्याप्रमाणे डोळे आहे, तुम्ही डोळे घ्या रे सुख पहा
विठोबाचे
तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे याच्यासाठी आपल्याला देह दिला, परंतु आपण याचा अर्थ वेगळा केला महाराज.
गुण.
खावो पिओ ऐश करो, जिंदगी ये किराए का घर है, जिंदगी ये किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. तुझको आवाज देंगे, मौत जब तुझको आवाज देंगे, घर से बाहर निकलना पड़ेगा.
किती सोप्या भाषेमध्ये सांगितले हो. जिंदगी ये किराए का घर है. ज्याप्रमाणे आपण मकान बांधून ठेवलो, या मकानाला संत म्हणतात हे मकान नाही आहे. जशी धर्मशाळा असते ना, त्याप्रमाणे धर्मशाळा आहे. धर्मशाळेमध्ये प्रवासी येतो, एक दिवस राहतो, 2 दिवस राहतो, तो निघून जातो, दुसरा येतो. तसंच हे आहे महाराज. जिंदगी ये किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, अरे जब हरि का बुलावा आएगा, सब छोड़कर जाना पड़ेगा. विठ्ठला विठ्ठला. म्हणून हा जरी देह असल, परंतु या देहाच्या मागे काळ टपून बसलेला आहे महाराज. तो एक दिवस याला ग्रासणार आहे.
देह जाईल जाईल, याचे काळोबा खाईल. देह जाईल जाईल, याचे काळोबा खाईल. देह जाईल जाईल, याचे काळोबा खाईल. याचे काळोबा खाईल.
एवढं तर समजते, सगळ्यांना माहित आहे. म्हणून सोप्या भाषेमध्ये संतांनी सांगितलं, आयुष्य खातो काळ सावधान. आपल्याला सावधान केलेलं आहे ना संतांनी. बाबा रे, तू जीवन जगत असताना सावधान राहा. आता सावधान शब्द किती वेळा येतो? रोडनं तुम्ही जा, बोर्ड लागलेले असतात, सावधान, स्पीड ब्रेकर पुढे आहे, वाहने हळू चालवा. जर आपण लक्ष दिलं तर प्रवास सुखमय, बरोबर आहे ना? दुसरं सावधान डीपीवर आहे, है ना? सावधान, त्याचा अर्थ काय? तू फक्त याले हात लाव, त्याच्यानंतर खतरा, त्याच्यानंतर डेंजर, त्याच्यानंतर एक चित्र काढलेला, एवढं मुंडकं दोन हाडकं, तू फक्त याले वायराला टच कर, तुझी कंडिशन चित्रासारखी करतो. तिसरं सावधान आहे शुभमंगल सावधान, हा लग्नातलं. परंतु आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो. खरं सावधान हे आहे महाराज, जीवन जगत असताना मनुष्याने सावध असलं पाहिजे. कारण क्षणोक्षणी याची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. कारण कोण दिवस येई असा कोण जाणतो महाराज. हा? म्हणून या देहावर प्रेम करू नका, या देहाकडून सत्कर्म घडवून घ्या. आज मला अति आनंद होतोय, कारण 12 वर्ष मी आंबोड्याला, त्याच्या आधी मातोडीलाच होतो ना, तेव्हाची मातोडी आणि आताची मातोडी जमीन आसमानचा फरक पडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
याला कर्म म्हणतात महाराज. असे कर्म करा, गावागावाशी जागवा, भेदभाव मिटवा. हो, उजळा ग्राम तिचा दिवा तुकड्या म्हणे. म्हणून असे कर्म करा. आणि जो सत्कर्म करतो ना, तो मनुष्य अमर होतो महाराज. तो मनुष्य अमर. नाही तर कित्येक आले, आले किती आणि गेले किती, काही कामाचं नाही महाराज जीवन.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामाझी, राहिला कीर्ती जगामाझी.
तात्पर्य महाराज, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आता ते जाऊ द्या, विश्वासरावच्या विषयी सांगतो. श्रावण महिना आला, मंदिरामध्ये पोथीची वेळ आली की त्याची आठवण झाली. कारण पोथी वाचन करणारे वेगळे आणि हे फोडून सांगत होते. हा. गंमतचं ज्ञान नव्हतं त्यांच्याजवळ, भरपूर ज्ञान होतं महाराज. म्हणून असे कर्म करून त्यांच्या नावाच्या पुढं विश्वासराव महाराज लागलेलं होतं. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
विठ्ठल, विठ्ठल.
म्हणून या देहाला, देहाकडून चांगले कर्म करून घ्या. आता त्याच्यानंतर धन कुबेराचे. अरे संत म्हणतात, धन मिळविण्या कोटी सवे न ये रे लंगोटी. अरे धन कमवून ठेवा. कोणतं धन कमवून ठेवा? पायोजी मैने.
पायोजी मैने Ramratan Dhan पाय. पायोजी मैने Ramratan Dhan पाय.
पायोजी मैने Ramratan Dhan पाय. पायोजी मैने Ramratan Dhan पाय.
परमार्थ महादाना.
लाभाचे.
उपाय लाभाचे.
धन दारा पुत्र जन, धन दारा पुत्र जन.
धन दारा पुत्र जन, धन दारा पुत्र जन. सर्वात मोठं धन आहे महाराज कीर्ती. याला महत्व नाही आहे, कारण जरी हे पैसा असेल, हे धन असेल, परंतु ही व्यवहारिक आहे. आलं लक्षात? हा? म्हणून मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आपलं खरोखर भाग्यवान आहोत आपण महाराज. भाग्य कोणतं आहे आपलं? भगवंताने आपल्याला मनुष्य योनीमध्ये पाठवलेलं आहे. दुसरं भाग्य आहे सत्कर्म करता, परमार्थ करता, सेवा करता. हा? म्हणून असे कर्म करा महाराज. देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे. आपलं इथे काहीच नाही महाराज. एक ही नाना आहे, एक ही जाना आहे. कारण सर्व काही करता करविता तो आहे अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
जेथा देव वीता, नेता देव वीता. जेथा देव वीता, नेता देव वीता.